हो हा सोडा. जसं भागाका दिंडीला आले आहे तेव्हापासून का सांगायचे मणिपती पोरगले चांगला तोंडावर ना काय मोडू द्यायच्या.
हा हा
कसं हसत आहे खाली बघ, हाय का एवढ्याच एक तरी देखणं कसा आणला खोबऱ्याचा गोंड. हो नाही कसा माझा शत्रुघ्न सिन्हा, अरे माझा शाहरुख खान हाय का एवढ्यात, हाय का एक तरी देखणं?
हो हो द्या. हा कोणीच नाही.
हा कसं मूर्खालय आज. अयो आता योग जुळून आलेला आहे.
हा
आमच्या पांचाळ महाराजांनी मोफत लग्न सेवेचा सुरुवात केलेली आहे. म्हणजे बाई तुझ्या पप्पांची परिस्थिती नाजूक आहे, आपल्या कथा चालू आहे म्हणजे भागवत कथा, इथे लग्न सोहळा उरकून टाकूयात. जसं लग्न जमलंय तसा मुडदा मिसपात येतोय निसता. हा काय सांगायचं आत्या, आता आलंय जुळून करूयात लग्न.
हा
बाबा हो बाबा माझं लग्न लावा. भारुड आहे, कुठं बी म्हणायचं नाही, बरोबर पट्टीत म्हणायचं. चला मामा या की, या मामा
नवरीचे मामा नवरदेवाचे मामा
या या दोघ जण या. हॅलो मामा या की मामा. नाही ना तुम्ही बसा, टाळकरी बसा, तुम्ही या. आले बाबा, आला बाबूराव आता आला बाबूराव.
हे मामा आहेत, या नवरदेवाचे मामा या पुढं.
हा, नवरदेवाचे मामा
तुम्ही आहेत का नवरदेवाचे मामा?
कोणते आहेत बघा.
अरे एक माझा व्हा की मामा. हा कसं आहे बरं का माहिती आहे का, आता आज सध्याच्या जमान्याला काय झालंय, ज्याचा हाय वशिला त्याचा पुत्र बी जातोय काशीला, आणि ज्याचा नाही वशिला त्याचा बाप जातोय फाशीला.
हा, खरंय.
आहे का नाही? या पुढे एक जण,
नवरीचे मामा
ही आमच्या नवरदेवाचे मामा, हे ना आमच्या नवरदेवाचे मामा आहेत.
नवरदेवाचे काय कर? हा, नवर. हा, काय करतात?
सध्या हे बाहेर देशात असतात, भाच्याच्या लग्नासाठी गावाकडे आलेत.
हा,
त्यांचा ऑनलाईन बिझनेस आहे, सांगू का?
कशाचा? हो हो.
हा, त्यांचा
हा हा,
ना केसावर फुगे विकायचा बिझनेस आहे.
चांगला आहे की बिझनेस.
या नवरीचे मामा, कशी जोड लागली आमच्या दोघांची.
छान आहे, छान आहे.
हा आहे का नाही? हे नवरीचे मामा आहेत, त्यांच्या ड्रेसवर जाऊ नका, त्यांचा नाईटचा ड्रेस आहे हा, नसता दिवसभर हाफ पॅन्ट आणि हाफ शर्टच असतो यांना.
हा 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 हा, उन्हाळा चालू आहे.
हा, यांचा पण फार मोठा बिझनेस आहे.
हा,
त्यांच्या हाताखाली कमीत कमी 50 एक माणसं हाताखाली कामाला आहेत.
कामाला.
ते सध्या ऑस्ट्रेलियनला असतात, ऑस्ट्रेलियन.
कशाला? हा,
त्यांचा बिझनेस ऑनलाईन आहे, आहे का नाही मामा?
कशाचा आहे?
आता लॉकडाऊन मध्ये वापिस आले ती परत घेतलंच नाही वाटतं ना, आहे का नाही?
गेलेच नाहीत माघारी. हा
बरं असू द्या, माझ्या मामाचा पण फार मोठा बिझनेस आहे सध्या.
हा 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 हा,
नाही, सध्या ऑस्ट्रेलियन मध्ये चपल्या सांगायचं काम करतात.
काय करतात? चांगलं आहे की.
करायची का सुरुवात?
हो, देव बाप्पा आहेत का इथं? देव बाप्पा आहेत का?
करायची का सुरुवात?
हो.
पहिली गोष्ट,
हा,
आहेर केल्याशिवाय कोणी जायचं नाही.
नाही नाही.
जर नाही आहेर केला तर सकाळी घे तांब्या की पळ, घे तांब्या की पळ होत असतो.
हा, बर.
हा, त्याच्यामुळे कुणीही आहेर केल्याशिवाय जायचं नाही. करायची का सुरुवात? मंगळाष्टमी का तुम्हाला करायची का सुरुवात? अक्षता मिळाला का सगळ्यांना?
हो,
जर अक्षता नाही मिळाला तर दगड कोणी मारू नका.
इच्छा येते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वथा. हा मंगलाष्टिका. अरे अरे अरे, पट्ट कोण्या म्हणाला होते ना, घ्या घ्या घ्या. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी.
मंगल सर्वमंगल सावधान.
होय, माझ्या लग्नाचा बँड बाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँड बाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँड बाजा वाजतो,
हो, हार घाला. मामा पळून गेले की.
नवरदेव तिकडं आहे.
इकडं मला जास्त दिसत नाही गे, एकीकडे बघते एकीकडे चलते म्या.
संध्याकाळी. हा.
हा का आहे काय?
माग आहे माग. हा माग. हा हा
परंपरेप्रमाणे लग्न लागलेलं आहे.
हा
आता नाव घेण्याचा कार्यक्रम मालक बया इकडं तर लातूर जिल्ह्यात बाया लय रगील बोलवतात, किरण नाव म्हणतात.
हा. कसं बोलतोय,
आमच्या भागात तसं नाही.
कसं आहे?
महाराज घ्या नाव, पहिले तर राहिलं तर राहिलं, दुसरीचं तरी घ्या की.
हा
आता आल्या का नाही? हा हाय मग घरी गेला तुझा आता बघते थांब.
आल्या. हा
सासू बसली आईस पैस, राधा माझी गवळीची म्हैस.
छान घेतलं की नाव
बुवा चाबर दिसतंय, वाटलं होतं लय गरीब आहे काय की बयो.
लई.
आ आल्यापासून नजर खाली पाडे ना. हा त्या वयात असलं मॉडेल मिळालंय म्हणाले. हा लागतंय का जोडा बाई आत्या बाई सांगा बरं.
तुम्ही घ्या का?
हा की कसं दिसतंय ट्रॅक्टरला ट्रॉली झाली मी बाया मारुती कार आहे का नाही? घेऊ का नाव मग?
हा
दिवळी तर दिवळी, दिवळी तर दिवळी, दिवळीत होता पेढा,
हा हा.
मी म्हैस तर आप्पाकाळीचा रेडा. हा
अजून एक घ्या.
लाल मणी तोडले, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, आमच्या कारभाऱ्यासाठी पहिले 5 नवरे सोडले.
हा अजून एक घ्या.
का तुमचे मित्र आहेत का ते?
हा हा.
त्यांच्या कलरवरनं वाटतंय तसं आहे का नाही?
छान घ्या.
कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं. आमच्या लिंबराज महाराजांना पिक्चर दाखवला, तुमचं आमचं जमलं.
हा लय भारी. अजून एक
लय चळ भरलेला दिसतोय तुम्हाला बी. हा
छान घ्या.
दिवळी तर दिवळी, दिवळी तर दिवळी, दिवळीत होती हिरवी मिरची, ही माझा परशा आणि मी त्याच्या अर्ची.
हा
लग्नाला चला माझ्या, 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 लग्नाला चला माझ्या. हो हो. नवरदेवाच्या मामानी 51 रुपये आहेर केलेला आहे.
हा.
म्हणजे बाये लय भातचा माझा आगाव आहे, म्हणजे एकदा हनीमूनला त्याला महाबळेश्वरला घेऊन जा, म्हणून 51 रुपये नवरदेवाच्या मामाने दिले.
हा.
नवरीचे मामा कुठे गेले?
हा.
आ घरी घेत नाही, आहेत नाही तर समोर बसलेले. आजी बसा खाली. तर हे झालं सोंग लग्नाचं भारुड आहे का? हळद वाटोनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदुने उठा, नागवा नवरा नागवे नवरी, दोघे बैसले चराचरी, नागव्या नवऱ्याने नवरी वेडीला, नागव्या नवरीने नवरी वेडीले, सभा मंडपे ते दोघे ते दोघे, एका जनार्दनी नाचता ती भोगे. हा, भारुड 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 म्हणजे आहे तरी काय? भारुड म्हणजे भारुडीचं दर्शन. ऐकलं तर भारुड आहे, नसता जीवाला भिरूड लागल्याशिवाय राहत नाही माऊली. कारण हसण्यावारी घालू नका, ऐकलं तर भारुड आहे. नाथरायांना भारुड लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता की तरुण वर्ग परमार्थाकडे कसा खेचला जाईल या अनुषंगाने नाथबाबांनी भारुडाची निर्मिती केली. रोग बघून औषधाची निर्मिती केली. पण आमचा समाज औषध एकीकड आणि लांबच लागला पडायला. कसं तरी नाच गाणं म्हटलं की तरुण मंडळ आल्याशिवाय राहत नाही माहिती. किर्तन म्हणल्यास या जाऊ थोड्या वेळाने, पण भारुड कुठलं नाच गाणं राहते की पहिला नंबर असतो तरुण मंडळीचा, बरोबर आहे का नाही? म्हणून भारुड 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 म्हणजे आहे तरी काय मायबाप, भारुड म्हणजे भारुडीचं दर्शन. होय, एकीच्या सुद्धा डोळ्याला टाक नाही. आमच्या रमेश बाबा आहेर आला नाही तुमचा. आता नवरी चाललेली आहे, सगळ्यांनी आशीर्वाद द्या. कन्या सासू र्यासी जाये, कन्या सासू र्यासी जाये, मागे आहे माझ्या देवा, कैसे झाले माझ्या देवा, कैसे झाले माझ्या देवा.